एस टीची सेवा गाव तेथे एस टी, रस्ता तेथे एस टी या ब्रीदवाक्यानुसार खेड्यापासून शहरापर्यंत विस्तारलेली आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्वसामान्य लोकांना खेड्यांपासून शहरापर्यंत जोडणारी एस टीची सेवा ही एक सामाजिक बांधिलकी निर्माण करणारी सेवा आहे. अनेक गाव, वाड्या, खेड्यांपासून शाळेत जाण्यासाठी विद्यार्थी वर्गासाठी हक्काचे वाहन म्हणजे आपली एस टी. आजारी व्यक्तींना खेड्यापासून तालुका आणि जिल्हा रुग्णालयात जाण्यासाठी हक्काचे आणि सुरक्षित प्रवासाचे वाहन म्हणजे आपली एस टी. मात्र रापममध्ये सोडण्यात येणाऱ्या जाणाऱ्या एस टी बसेस बऱ्याच वेळा वेळेवर सोडल्या जात नसल्याने कोकणवासीय मुंबईकरांची मोठी गैरसोय होते. त्यामुळे खाजगी वाहतूक व्यवस्था जास्त प्रमाणात उपलब्ध आहे, ते या प्रवाशांकडून जास्त पैसे घेऊन त्यांना लुटतात. जर खाजगी गाडी बरोबर सुटतात, मग एस टी बस वेळेवर सोडण्यात का येत नाही, असा संतप्त सवाल कोकणवासी यांनी एस टी महामंडळाला विचारला. बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि गुरुवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी देवरुख आगारातून विशेष कार्यक्रमासाठी काही एस टी बस चाळीस बस फेऱ्या रद्द करण्यात आल्याचा फलक देवरुख आगार रत्नागिरी विभागातर्फे लावण्यात आला. संगमेश्वर तालुक्यातील बामणोली, ओझरे, कुंडी, आंगवली, सायले, सोनगिरी, बडदवाडी, आंबेड, वायगाणे, फणसट, आंबवली, फणसवले आदी अनेक गावात जाणाऱ्या एस टी बसेस रद्द होणार आहेत. यामुळे याचा नाहक त्रास विद्यार्थी वर्ग, कामगार वर्ग, शिवाय हॉस्पिटल किंवा अन्य महत्त्वपूर्ण कामाला जाणाऱ्या लोकांना सहन करावा लागतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे रत्नागिरीत आले असून लाडकी बहीण योजनेचा औपचारिक शुभारंभ केला. लाडक्या बहिणींना घेऊन लाल परी रत्नागिरीत जरी गेली असली तरी त्याच वेळेस शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे मात्र हाल झाले. त्यामुळे लाडक्या बहिणीची मुलगी पण होती योजना कितीही जनतेच्या फायद्याची असली तरी त्यांच्या शुभारंभाचा इव्हेंट करताना त्यामुळे सर्वसामान्यांचे हाल होणार नाहीत याचा विचार का येत नाही? विशेष कार्यक्रमासाठी एस टी देण्याचा आमचा विरोध नाही, पण प्रवाशांना होणाऱ्या गैरसोयीचे काय? स्थानिक लोकप्रतिनिधी यासाठी काय सोय करणार? कारण निवडणूक प्रचार असला की शंभर दीडशे गाड्या मतदारसंघात फिरतात, मग आता ही सोय विशेष कार्यक्रमाला किंवा प्रवासी सेवेसाठी का उपलब्ध होत नाही? यासाठी एस टी घेऊन गोरगरीब प्रवासी यांना त्रास का, असा सवाल प्रवासी प्रशासनाला, लोकप्रतिनिधी, संबंधित विभाग यांना करीत आहेत. संगमेश्वर तालुक्यातील प्रवासी यांना नाहक त्रास सहन करावा लागतो. लाडक्या बहिणी रत्नागिरीला रवाना, मात्र त्यांच्या मुलींना शाळेत जाताना पायपीट करावी लागते. तीन चार तास चालत जावे लागते. एकवीस ऑगस्ट आघाडीच्या वतीने डेपो मॅनेजर यांना घेराव घालून जाब विचारला. यावेळी उद्धव ठाकरे गटाचे तालुका प्रमुख बंड्या बोरुक, विधानसभा संघटक रोहन बने, माजी सभापती देवरुख अजित गवाणकर, शरद पवार गटाचे तालुका प्रमुख बाबा साळवी, पत्रकार संदीप गुडेकर, विधानसभा संघटक दत्ताराम लिंगायत, जिल्हा प्रमुख बारस्का बारक्याशेठ बने, सर्व शिवसैनिक आणि शरद पवार गटाचे कार्यकर्ते, प्रवासी यांनी डेपो मॅनेजर यांना जाब विचारला. चाळीस बस देवरुख डेपोतून या विशेष कार्यक्रमाला गेल्या आहेत. पंच्याहत्तर पैकी पस्तीस बस देवरुख डेपोमध्ये उपलब्ध आहेत. त्यांचे नियोजन करून सर्व बस वेगवेगळ्या गावात सेवा देणार आहेत. आजच्या अनेक सर्व बस देवरुख डेपो पर्वत मागवा आणि आजच्या आज विद्यार्थी, प्रवासी, नोकरदार यांना प्रवास करण्यासाठी उपलब्ध करून द्या अशी मागणी करण्यात आली. तसेच उद्या कोल्हापूर येथून देवरुख डेपोतून पंधरा बस रवाना होणार असून त्या तत्काळ रद्द करा आणि पूर्वीप्रमाणे रेग्युलर गाड्या सोडा. जर का असे झाले नाही आणि पायी प्रवास करताना किंवा खाजगी वाहनाने जाताना बदलापूरसारखा विषय घडला तर त्याला जबाबदार कोण? आगार व्यवस्थापक यांनी वेळेत योग्य निर्णय घेतला नाही तर गुरुवार दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी देवरुख डेपोला कुलूप लावण्यात येईल असा इशारा उद्धव ठाकरे गट पुरा तालुका प्रमुख संगमेश्वर बंड्या बोरकर यांच्यासहित आघाडीच्या सर्व पदाधिकारी, प्रवासी यांच्या वतीने देण्यात आली. त्याची दखल घेऊन बस आता देवरुख डेपोतून सोडण्यात येत आहे. डेपो मॅनेजर यांनी सांगितले की आम्हाला आदेश होता मुख्यमंत्री त्यांच्या लेखी, म्हणून आम्ही आज एकवीस ऑगस्टला रत्नागिरीला बस सोडण्यात आल्या आहेत. डेपो मॅनेजरांनी दखल घेऊन आतापासून बस खेडेगावात सोडायला देवरुख डेपोतून सुरुवात केली आहे.